चला आज आपण बनवूया होळी स्पेशल माव्याची करंजी आणि एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत अशी बनवली आपण. झटपट अशी रेसिपीला सुरुवात करूया. एकदम मस्त लागते करंजी खायला. तर आपण त्याच्यासाठी इथे 200 ग्राम घेतला आहे मैदा, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप तुम्ही ते थोडंसं मेल्ट गरम करून घेतलं ना तरी चालेल, मी असंच टाकले. आता हे तूप याच्यामध्ये व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, पूर्ण मैद्याला असं लागलं पाहिजे, जेणेकरून ना म्हणजे एकदम सगळीकडे लागलं ना मग मस्त खुसखुशीत अशा होत्यात करंजी आपल्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झाले बघा व्यवस्थित, असं याची बाइंडिंग याला व्यवस्थित आली, असं गोळं बनलं ना. आता आपण थोडं थोडं पाणी टाकू याच्यामध्ये आणि याचं मळून घेऊया, याला व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा याचा. जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ करायचं नाही, आपण पीठ कसं मळतो असंच करायचं आहे. चपातीला पीठ मळतो असंच मळायचं आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेतलं. इथे मला पूर्ण 1 कप पाणी लागले. पीठ व्यवस्थित मळून घेऊन आपल्याला त्याला बघा जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. 1-2 मिनटं आपण छान मळून घेतले. आता बघा आपण ना याला झाकून ठेवूया अर्ध्या तासासाठी तरी, त्याला व्यवस्थित ना सेट होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे पीठ मुरलं का छान खुसखुशीत करंज्या होतात. तर आपण झाकून ठेवूया याला आणि त्यानंतर तोपर्यंत आपली याची स्टफिंग बनवून घेऊया. आता इकडे आपण एक गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला 2 चमच तेल टाकायचं आहे, तूप टाकायचं आहे, सॉरी. तूप थोडंसं गरम झालं की आपण इथे टाकूया थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, काजू, बदाम आणि किशमिश घेतले, थोडी 2-4 हिरवे इलायची पण टाकलेत. आता आपल्याला 1-2 मिनटं ना तुपामध्ये भाजून घ्यायचे. हे पाय 1-2 मिनटं भाजलं की आता आपण एका प्लेटीत काढून घेऊया. जास्त वेळ भाजायचं नाही, म्हणजे डार्क एकदम करायचं नाही, थोडं 2 ते 3 मिनटंच भाजायचं, जास्त वेळ नाही भाजायचं. तर ते ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले की त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप अजून टाकले आणि अर्धा कप घेतला इथे आपण रवा. रवा हा आपल्याला छान लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे.
म्हणजे ड्रायफ्रूट्स आपण भाजलेत ना ते थोडेसे आपल्याला मिक्सरला दरदरे असे वाटून घ्यायचे. तर आता इकडे मी मावा घेतला आहे, मावा खोया आपण काय बोलतो तुमच्याकडे ते, अर्धी वाटी आहे हा. आता इथे ड्रायफ्रूट आपण मिक्सरला बघा असे अर्धाले फिरून घेतलेत, ते टाकायचे. तर मावा याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आपल्याला. बनवायच्या आधी मावा ना फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा, जर फ्रीजमध्ये ठेवलेला असेल ते, म्हणजे व्यवस्थित पटकन होतो. आता याच्यात आपण एक वाटी गूळ टाकणार आहे. तुम्ही हवं तर इथे पिठी साखर टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक वाटी इथे मी वल्या नारळाचा केस घेतला आहे, तुम्ही सुके घेतला तरी चालेल. वल्ल नारळ छान लागतं, होतं माझ्याकडे वल्ल, मग म्हणलं याच्यात आपण वल्लच नारळ टाकूया. आता हे सगळं मिश्रण आपल्याला ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ पूर्णपणे याच्यात मिक्स झाला पाहिजे. गुळामुळे थोडंसं हे मिश्रण चिकट होतं, बाकी साखर टाकली तर चिकट नाही होतं, एकदम सुकं सुकं होतं. हे बघा थोडंसं चिकट झालं गुळामुळे, काय हरकत नाही, पण गूळ थोडा हेल्दी, त्यामुळे मी इथे गूळ वापरला आहे. आता गॅस बंद करूया आपण आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. पिठाला आपल्या अर्धा तास झालं आहे बघा, व्यवस्थित सॉफ्ट झालं पीठ आपलं. हे पहा छान असं व्यवस्थित सेट झालं आहे. आपण याला थोडंसं एक वेळ अजून मळून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यात आपल्याला ना छोटे छोटे अशा लोया बनवून घ्यायच्या. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या करंज्या बनवायच्या, मी छोटे छोटेच करंज्या बनवणार आहे. अशा बारीक बारीक आपण लोया बनवून घेऊया याच्या. पिठाचे बघा आपण पूर्णपणे अशा लोया बनवून घेतल्या आता बारीक बारीक. आता एक झाकून ठेवायच्या, बाकीच्या एक घ्यायची आपल्याला आणि व्यवस्थित याला पीठ न लावता लाटून घ्यायची आपल्याला, पातळ अशी लाटायची. तुमची जर पारी याला चिटकत असेल ना तर तुम्ही थोडंसं इथे मैद्याचा वापर करा खाली लाटताना. व्यवस्थित असं लाटून घ्यायची. आता इकडे आपण साच्याचा वापर नाही करणार आहोत, तर मी इकडे ना एक ग्लास घेतला, याच्यावर ना एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कपडा थोडासा वल्ला करून ना पाण्यातून पिळून घ्यायचा, एकदम व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे, पाणी नाही राहिलं पाहिजे त्यात, फक्त वल्ला पाहिजे आपल्याला.
आता याच्यात आपण सारण भरूया. आपलं सारण थोडंसं चिकट आलं आहे ना, तर ते आपण असं हाताने हे करून जेवढं तुम्हाला कमी जास्त भरायचं त्या हिशोबाने भरा. आणि त्यानंतर आपण असा कपड्याबरोबर हे फोल्ड करायचं आहे बघा व्यवस्थित असं. हे बघा मस्त असं फोल्ड व्यवस्थित होतं आणि साच्याची पण गरज नाही, एकदम मस्त अशा करंज्याने तयार होतात झटपट अशा. हे बघा अशा व्यवस्थित आणि फुटत पण नाही त्याशिवाय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा व्यवस्थित अशी करंजी आपली तयार झाली, कुठेही फुटणार नाही तेलात टाकल्यानंतर पण. तुम्ही बघा हे बघा अशा प्रकारे आपण हे बघा झटपट अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घेऊया. हे पहा मस्तपैकी अशा निघतात. तुम्हाला वाटलं असं थोडंसं की खुल्लं करून तर हाताने असं दाबून घ्या, मस्त भरून भरून अशा टम्म फुगल्या जातात. हवं तर तुम्ही अशा साच्यामध्ये बनवू शकता. मी एक साच्यात बनवून बघितली पण मला काही एवढं खास नाही वाटलं. तर हे जसं याच्यात फटाफट होते त्याने व्यवस्थित गुबगुबीत अशा दिसतं, त्यामुळं मी याच्यावरच अशा बनवून घेते फटाफट. हे बघा करंज्या आपल्या पूर्ण बनवून झाल्यात आणि मस्तपैकी झाल्यात. आता बघा आता तेल मांडलं इकडे गरम व्हायला, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यात एक एक आपली करंजी सोडूया. हे बघा इथे मी तुम्हाला एक सांगू शकते की ते ना जास्त एकदम कडक तेल गरम करायचं नाही, नाहीतर ना ते पटकन वरून डार्क होतात करंजी आणि व्यवस्थित होत नाही. तर माझ्याकडून इथे थोडंसं जास्तच तेल आपण थोडंसं याच्यापेक्षा थोडं कमी तेल गरम करा. आणि आता आपण जेवढं हवं तेवढ्या याच्यात बसतील तेवढ्या टाकूया, एकदम जास्त पण नका टाकू. 2 ते 3 मिनटं याला पलटी करायचे, टाकल्यानंतर 2-3 मिनिटांनी लगेच पलटी करायचं, नाही तर ना हे पलटी होत नाही. हे करंजीने मला एवढं परेशान केलं ना, पलटीच होत नव्हती बघ, बाकीच्या सगळ्या पलटी झाल्या. हे बघा व्यवस्थित अशा पलटी करून घ्यायच्या आणि 2-3 मिनिटांनी डार्क कलर आला की आपण काढून घ्यायच्या. एकदम मस्त. आणि बघा तेलात कुठेही फुटली नाही आपली करंजी, झटपट अशी झाली. हे पहा आता आपण काढून घेऊया. बाकीच्या राहिल्यात ना आपल्या, त्या पण अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या. आता गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवा. आपले एकदम खुसखुशीत करंज्या माव्याच्या तयार झाल्यात. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा एकदम खुसखुशीत अशा तयार झाल्यात बघा, अजिबात कडक नाही झाल्या. हे पहा तुम्हाला जर माझं हे एकदम खुसखुशीत आणि मस्त अशी माव्याची करंजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.